लोणचं खात त्याच्याने पण असं जवळ जवळ.
5100 सबस्क्रायबर पूर्ण झाला.
हा का?
7600 झाले ना? किती होते? 390 ना?
श्री स्वामी समर्थ. काकांच्या लाईव्हला कमेंट्स केले ना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. बॅक करू कॅमेरा?
कशाला?
थोडा वेळ. दाजी गेले का? नाही गेले दाजी, आणि जातील आता.
देव रिकामी.
बसावले आता थोड्या वेळ, लगेच कुठं टाइम झाला.
गोकुळ भाऊ, इंग्लिश कॉमेडी आले का तुमच्या ताईला सांगा.
गोकुळ भाऊ काय?
गोकुळ
गोकुळ
फुडी
गोकुळ भाऊ नाही.
फुडी डार्लिंग इटिंग शो. धन्यवाद दाजी.
धन्यवाद.
दाजी गेले का? चाललोय. बाय.
आणि चालले.
शुभरात्री, शुभरात्री.
गोकुळ भाऊ नाही.
ताई आहात का दादा आहात? लक्ष ठेवा थोडं कॉमेंट्स वरती. मी चाललेलो आहे, तुमची ताई एकटी आहे. जा.
पहिलं सांगायचं तर मग लगेच.
जा आतमध्ये.
हा हा हा.
आतमध्ये जा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे असतात? एअरपोर्टला असतात. एअरपोर्टला ड्युटीला आहे, गेलेत ते.
Good night.
हा, गुड नाईट. श्री स्वामी समर्थ. <clears throat> गेलेत ते. गुड नाईट. गेलेत गेलेत ते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. जास्त वेळ नाही मी. हाय, जेवण झाले माझं, जेवण झालंय. कोणत्या एअरपोर्टला असतात? इकडं कर्नाटकला आहे, कर्नाटकला आहे, कर्नाटकला एअरपोर्टला आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज जात आहे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. गाव कोणते आहे ताई तुमचे? गाव आमचे <clears throat> तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आम्ही पुणेकर आहोत, पण एअरपोर्टला जॉब करतात, इकडे कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी आम्ही कर्नाटकला आहोत. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हाय. संदीप दादा नमस्कार. संदीप दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. किरण दादा नमस्कार. किरण दादा हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांना. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी. या सर्व मंडळी जेवायला. हो हो, जेवण करा करा दादा तुम्ही. आमचे जेवण झालंय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालंय आमचं, तुम्ही जेवण करा निवांत. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? किरण दादा, संदीप दादा, जेवण झालंय का तुमचं? माझं जेवण झालंय. मिस्टर नाईटला गेलेत, आत्ताच गेले, म्हणजे इथेच असतील. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi या चॅनलवर. सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नमस्कार नमस्कार अजय दादा, शिल्पाताई नमस्कार. दादा नाईटला गेलेले, आत्ताच गेले, म्हणजे लाईव्ह चालू केले मी आणि लवकरच आज गाडी आली त्यांची, लवकर गेले. तसे 9:45 वाजता जात राहतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
खूप क्रॉस बसून बोलतात. काय नाही, काय नाही, मी अशीच बसले, कारण की समोरून असं डायरेक्ट मला कॉमेंट्स दिसत नाही म्हणून मी थोडंसं क्रॉस बसले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार अजय दादा, ड्युटीवर? हो हो, ड्युटीला गेलेत ते. डे करून आलेत आत्ताच, डे करून आलेत आणि आता परत अर्जंटमध्ये काम निघालं वाटतं काहीतरी, तर परत गेलेत ते आता. अर्जंटमध्ये काही काम निघालं माहीत नाही, तर बोलवलं त्यांना, गेलेत ते. ते येतील तुमच्या लाईव्हला 9:30 वाजता. चालू नाही झाली दादा केली तुम्ही लाईव्ह, काकांच्या लाईव्हवर होते तुम्ही. चालवलो आता. हो, हा चाललेत आता, म्हणजे आत्ताच बाहेर गेले ते, गेटच्या बाहेर गेले. नमस्कार ताई, नमस्कार परब ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. नवीन कुणी असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. शिल्पताई, अजय भाऊ, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? परबताई, जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का? माझे जेवण झाले, बसले. सगळ्यांना धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. दादा होतो पण आपण कुठल्या आहात? आपले माहेर कोणते? माझे माहेर श्रीरामपूर आहे, अहमदनगरच्या साईडला श्रीरामपूर आहे माझं माहेर. जुन्नर सासर आहे माझं. नमस्कार अजय भाऊ, शिल्पाताई नमस्कार घालते. परबताई तुम्हाला, अजय भाऊ, शिल्पाताई तुम्हाला नमस्कार घालते. हाय. अजय भाऊ नमस्कार. नितीन दादा, नितेश दादा, दादा सॉरी. कशाबद्दल सॉरी म्हणताय? कशाबद्दल सॉरी म्हणताय नितेश दादाला? सॉरी सॉरी ताई साहेब, आत्ता आम्ही पण लाईव्ह. हो हो, चालू करा, चालू करा, चालते चालते. तुमचा टाइम 9:30चा आहे, लेट झाले तुम्ही उलट. चालते चालते, तसं काही नाही. मी बसले होते कारण की मिस्टर हे होते ना तेव्हा यांच्या याच्यावरून एक लाईव्ह म्हणजे सर्वांचे चालू होते. यांच्या मोबाईलवरून काकांच्या लाईव्हवर म्हणजे मी पण बघत होते, ते पण बघत होते. आणि तुमची पण 9:30ची लाईव्ह होती, तर तुमच्या लाईव्हला सुद्धा ते हे करत होते, म्हणजे करेन म्हणून. तर तुम्ही आलेच नाही 9:30 वाजता लाईव्हला. तर आता बघत असतील तर येतील तुमच्या याच्यावर पण. मुली झोपल्या. शिल्पाताई तुम्हाला दाखवायचंच विसरले, आता बाहेर मी सकाळच्या वेळेस दाखवाल. मुलींना जास्त तुमचा झोका बघितला ना तसं मुलींचं चाललेलं. आणि मी आता साड्यांचे 2 झोके बांधले मुलींसाठी बाहेर. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. परत ताई लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात कॉमेंट्समध्येही सांगा. ओके ताई, बाय, काळजी घ्या. हो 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 ताई, शिल्पाताई एका दादा आहे. हो, तुम्हीही तुमची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. ऊन भरपूर असतात, मुलांनाही उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असतील, तुमच्या मागे मागेच असतं मुलं पण. तुम्ही भरपूर काळजी घ्या, कारण की तुम्हाला शेतात कामं असते, उन्हात कामं असतात आणि मुलंही तुमच्या मागे मागे असतात. आमची काळजी म्हणजे आम्ही घ्यायच असतो, आमची काळजी नका करू तुम्ही लोक. म्हणजे ताई आणि दादा तुम्ही जास्त काळजी करता, फोन करून सुद्धा विचारित राहता आम्हाला. पण आमच्यापेक्षा तुम्ही जास्त काळजी करा, कारण की तुम्ही सर्व शेतामध्ये जास्त उन्हामध्ये कामं करतात, मुलंही तुमच्या मागे असतात. तुम्ही तुमची आणि मुलांची काळजी घ्या व्यवस्थित. बाय. तुम्ही लाईव्ह चालू करा तुमची. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. शिल्पाताई, अजय दादा धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा व्हिडिओ खाली, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक डन करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चालते शिल्पाताई, अजय भाऊ लाईव्ह घ्या तुम्ही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो आहे, 2 मुली आहे मला, 2 मुली आहे. आता एक थर्ड स्टँडर्डला गेले, एक फर्स्ट स्टँडर्डला गेलेली आहे. 2 मुली आहे मला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात त्या व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा, आम्हाला कळेल. आणि तुमच्या एक लाईव्हमुळे आम्हालाही सुद्धा व्हिडिओ बनवायला उत्साह होतो, जे आम्हाला पण व्हिडिओ बनवूशी वाटतात तुमचे लाईक कमेंट्स आल्यानंतर. <coughs> वरती होतो ताई, मुली झोपली का? तरी तुम्ही रिप्लाय दिला नाही. नाही दादा, मला कमेंट्स दिसली नाही. मग दादा, तुमची कमेंट्स दिसली नाही ती मला. कमेंट्स आलीच नाही ती. मी आता सध्या तरी म्हणजे नाही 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 दिसली नाही, कमेंट्स नाही दादा ती. माहीत नाही, कॉमेंट्स नाही ती. मी कशाला नाही वाचणार नाही, कॉमेंट्स नाही आहे. मुली झोपल्या आहे माझ्या, दोन्ही मुली झोपल्या. दोन मुली आहे मला. सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. नमस्कार नमस्कार, हॅलो अश्विनी, नमस्कार शीतलताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. शीतलताई, जेवण झालं का तुमचं? हो, माझं झालंय जेवण. तुमचं झालं का जेवण? झालं शीतलताई? 2-3 मिनटं बसलेले का आणि हे गेलेत ड्युटीला, डे करून आलेत आणि आत्ताच गेलेत. मी शेवग्याची भाजी बनवली, शेवग्याची शेंगाची भाजी, चपात्या, भात बनवला होता, शेंगदाण्याची मिरची तोंडी लावायला. ताई, तुमचं झालं का जेवण? घराजवळ कार्यक्रम सुरू आहे. हो का? चालतंय चालतंय ताई. तुम्हाला कार्यक्रमाला जायचंय का? तुम्हाला पण कार्यक्रमाला जायचंय का? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. पूजाताई नमस्कार. नमस्कार पूजाताई, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. पूजाताई, जेवण झालं का तुमचं? पूजाताई, जेवण झालं का? पूजाताई, तुम्ही लाईव्हला आल्या होत्या तेव्हा गमतीदार काहीतरी तुमचे विषय चालू होता आणि मी तुम्हाला नमस्कार घातला आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-2 मिनिटांनी लगेच लाईव्ह बंद केली. तुम्ही सांगत होते अक्षय खाली करा म्हणून, प्रत्येकाच्या नवऱ्यांची खिचे खाली करा. तर मी कमेंट्स लिहिली होती का मी केलाय म्हणून खाली, आता बाकीच्यांची पाळी आहे, पण तुम्ही लगेच लाईव्ह बंद केला.
आहे. हो, मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली होती आणि चपात्या भात बनवला होता. पूजाताई व्हिडिओ लय भारी. पूजाताई तुमचे व्हिडिओ लय छान. हो, मी पण बघितले. शीतलताई मी पण बघितले पूजाताईची व्हिडिओ, मस्त मस्त बनवले. आणि शीतलताई तुमचे व्हिडिओ खूप छान बनवले तुम्ही, मी बघितले तुमचे व्हिडिओ खूप छान झालेले आहे. सॉरी सॉरी, काय तसं काही नाही, सॉरी सॉरी, तसं काही नाही. नाही म्हणजे असंच विषय चालला होता आणि तुमचा मस्करीवाली. मी काय बघितलं नाही, मी थोडा लवकर स्वयंपाक करून घेतलेला. आज मुलींचं चाललं होतं बाहेर जायचं बाहेर जायचं, म्हणजे इथंच वॉकिंगला जायचं होतं, म्हणून स्वयंपाक जरा लवकर बनवला होता. आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी बघितलं तर तुमची लाईव्ह चालू होते. मग मी नमस्कार वगैरे घातला आणि नंतर तुमचा विषय चालू होता का खिसे खाली करायचे मिस्टरांचे असं, तर तेव्हाच मी म्हटले मी केले तर आता तुमची वेळ आहे खाली करण्याची, तेच मी तुम्हाला सांगत होते. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. तर काही सॉरी म्हणायची काहीच गरज नाही, चालू असतात आपल्या लाईव्ह तर असताच परत एकमेकांसंग बोलण्यासाठी. असं सपोर्ट करत राहा. चला तर मग सर्वांना बाय बाय सर्वांना. बाय बाय सर्वांना. भरपूर टाइम चालला, मी आले आणि आता हे पण नाही आहे, हे नाईटला गेलेले आहे, तर मी जास्त वेळ नाही थांबत. मुली झोपलेल्या आहे. बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.